अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या चार ऑगस्ट रविवार. उद्या आहे आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस, कारण उद्या आलेली आहे आषाढी अमावस्या, ज्या अमावस्येला आपण दीप अमावस्या, दिव्यांची अमावस्या असं देखील म्हणतो. बघा, या दिवशी स्नानाला, दीपदानाला, दिव्यांच्या पूजनाला आणि तुळशी मातेच्या सेवेला विशेष महत्त्व आहे. खरं तर दीप अमावस्येचा जो दिवस आहे तो उपाय, उतारे, सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी विशेष करून जर तुम्ही मुलांच्या, आपल्या घराच्या आणि आपल्या पतीच्या प्रगतीसाठी काही विशेष सेवा कराल तर ह्या सगळ्या सेवा शीघ्र फलदायी असतात. इतर अमावस्येला जे लोक उपाय करत नाहीत किंवा इतर वेळेस ज्यांना टाईमही मिळत नाही ते लोकही आवर्जून टाईम काढून, वेळ काढून दीप अमावस्येच्या दिवशी नक्कीच उपाय आणि सेवा करतात, कारण या दिवशी केलेल्या उपायाचं जे फळ आहे ते शीघ्ररित्या मिळत असतं, म्हणजे त्वरित मिळतं. या दिवशी केलेला कुठलाच उपाय कधीच खाली हात जात नाही, त्यामुळे हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, <clears throat> या दिवशी जर तुम्ही बघाल, तुमच्या आजूबाजूला असेल, शेजारी असेल किंवा जिथे धार्मिक स्थळं असतील ना, तर तिथे तुम्ही जर उद्याच्या दिवशी बघाल तर असंख्य लोकं, खरं तर आजच बरीचशी लोकं जी आहेत ती धार्मिक स्थळी गेलेली आहेत, कारण धार्मिक स्थळी उद्याच्या दिवशी स्नानासाठी प्रचंड गर्दी तुम्हाला पाहायला मिळेल. जेव्हाही विशिष्ट तिथी असते, विशिष्ट मिती असते, तर त्या दिवशी लोकं धार्मिक स्थळी जातात, तिथे जाऊन त्या स्नानाचं जे पुण्य आहे ते मिळवतात. आता आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं की आपणही धार्मिक स्थळी जावं, आपणही तिथे जाऊन स्नान करावं, त्या स्नानाचं सुंदर पुण्य मिळवावं, आपल्या आयुष्यात आपल्याकडनं काही पापं घडलेली असेल, काही दोष लागलेले असेल तर त्यांचं निवारण करावं. पण बऱ्याच वेळा इच्छा असूनही त्या गोष्टी होत नाहीत किंवा बऱ्याच वेळा इच्छा असूनही आपल्याकडनं त्या गोष्टी घडत नाहीत. मग बघा, आपण आपल्याच घरी अंघोळीच्या पाण्यात जर काही वस्तू घातल्या आणि त्या पाण्याने जरी आपण स्नान केलं तरी धार्मिक स्थळी जाऊन जे स्नानाचं पुण्य तुम्हाला लाभणार आहे तेच पुण्य तुम्हाला घरच्या घरी लाभेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्याच्या दिवशी अभ्यंग किंवा पवित्र स्नान कसं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
बघा, उद्याच्या दिवशी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला लवकर उठायचं आहे. तुम्ही रोज कितीही वाजता उठत असाल पण उद्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याला आणि त्या स्नानाला एक विशेष महत्त्व आहे. म्हणजे साडेचार ते साडेपाच, कमीत कमी सहाच्या आत तरी आवर्जून उठा. सगळ्यात पहिले काय करायचं, आपलं जे अंघोळीचं पाणी आहे या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक अर्धा झाकण किंवा एक झाकणभर गोमूत्र घालायचं आहे. गोमूत्राची छोटी बॉटल <coughs> बाजारामध्ये भेटते. तुमच्या आजूबाजूला कुठे गोमाता असेल, जर तुम्ही गोमूत्र आणून ठेवलेलं असेल तर ते घातलं तरीही चालेल. आता आम्ही तरी बॉटलच आणून ठेवतो, जेव्हा विशिष्ट तिथी असते तेव्हा तेच गोमूत्र अंघोळीच्या पाण्यात घालतो. तुमच्याकडे पंचगव्य असेल तर एक अर्धा झाकणभर पंचगव्य घालायचं आहे. थोडंसं गंगाजल, गंगाजलाची ही बॉटल भेटते, तर एक झाकणभर गंगाजल तुम्हाला त्या अंघोळीच्या पाण्यात घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक चिमूटभर तुम्हाला मीठ घालायचं आहे. खड्यांचं मीठ असेल तर एक ते दोन खडे घाला आणि जर वाटलेलं बारीक मीठ असेल तर एक किंचित मीठ त्यामध्ये घाला. हे सगळं तुम्हाला घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एका चिमटीमध्ये काळ्या रंगाचे तीळ घ्यायचे आहेत. बघा, काळे तीळ हे अमावस्या तिथीला विशेष महत्त्वाचे मानले जातात, कारण काळ्या तिळांमध्ये नकारात्मकता शोषण्याची जी क्षमता आहे ती खूप जास्त आहे. बाधा, नजरबाधा घालवण्यासाठी काळे तीळ हे अत्यंत उपयुक्त मानले जातात. एका चिमटीत काळे तीळ घ्यायचे आहेत. उजव्या हाताच्या चिमटीत घ्या आणि स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज हे सात वेळा असे उतरवा. स्वतःवरून उजवीकडून डावीकडे, उजवीकडून डावीकडे असं सात वेळा ते असे फक्त ओवाळून घ्यायचे, म्हणजे उतरवून घ्यायचे आणि त्यानंतर चिमटीत घेतलेले हे काळे तीळ अंघोळीच्या पाण्यात घालायचे. आता हे मगाने जे टाकलेलं आहे ते थोडंसं मिक्स करा आणि त्यानंतर उजव्या खांद्यावरती सगळ्यात अगोदर पाणी घ्या आणि त्यानंतर मग पुढचं स्नान करा. स्नान करत असताना तुम्हाला कंटिन्यू स्मरण करायचं आहे. तुम्ही ज्या इष्टदैवतांना म्हणतात, तुम्ही ज्या गुरूंना म्हणतात त्यांचं स्मरण करा. लक्ष्मीचं, माता लक्ष्मीचं स्मरण करा. जो मंत्र तुम्हाला आवडत असेल, ज्या मंत्राचा जप तुम्हाला करावा असं वाटत असेल तर त्या मंत्राचा जप करत करत तुम्हाला संपूर्ण स्वच्छ सुंदर हे स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ सुंदर कपडे परिधान करायचे आहेत. उद्या रविवार आहे. रविवारचा दिवस हा सूर्यदेवांसाठी असतो आणि उद्या असणारी दीप अमावस्या ही सूर्यपूजनासाठीही विशेष महत्त्वाची आहे. त्यामुळे स्वच्छ सुंदर स्नान केलं की त्यानंतर लगेचच सूर्याला अर्घ्य द्यायचे. एका तांब्यात पाणी घ्यायचं, हळद घालायची, त्यामध्ये थोडंसं ता-, अक्षदा तांदूळ घालायचं, एखादं फूल घालायचं आणि हे अर्घ्य स्वरूपामध्ये सूर्याला अर्पण करायचं. त्यानंतर मग सूर्याला अर्घ्य अर्पण करून झालं की त्यानंतर तुळशीच्या समोर दिवा लावायचा, देवघरामध्ये लिवाय दिवा लावायचा आणि आपल्या घराचा जो उंबरठा असेल तर त्याला हळदीचं लेपन करायचं. उद्या दीप अमावस्या अत्यंत पवित्र अमावस्या आहे, त्यामुळे घरामध्ये असणारे जे काही दिवे असतील ते सगळे दिवे काढा, स्वच्छ सुंदर ते घासा, चकचकीत करा. त्यानंतर या दिव्यांमध्ये, सगळ्या दिव्यांमध्ये तेल घाला, तूप घाला आणि हे जे दिवे आहेत ते घरामध्ये प्रज्वलित करा. घराच्या चारही दिशांना आतमध्येही आणि बाहेरही तुम्हाला दिवे प्रज्वलित करायचे आहेत. जे देवघर असेल त्या देवघराच्या समोर एक पाट चौरंग ठेवायचा आहे आणि तिथे हे दिवे ठेवायचे, तिथेही देव्यांची दिव्यांची पूजा करायची आहे. प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, चंदन चंदनाचं स्वस्तिक काढायचं, प्रत्येक दिव्याच्या समोर फुलं ठेवायचं, गोडाचा नैवेद्य म्हणून काहीतरी खीर बनवू शकतात किंवा काही साखर असेल, खडी साखर असेल, पेढे, बर्फी जे काय असेल ते तुम्ही ठेवलं तरीही चालेल. बघा, उद्या दीपपूजनाला विशेष महत्त्व आहे आणि स्नानालाही विशेष महत्त्व आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण बाधित असतो, काहीतरी नजर, इडापिडा, वाईट शक्ती खूप जास्त असते आणि जेव्हा बाधित होऊन सेवा पूजा करतो तर त्याचा पूर्ण लाभ आपल्याला होत नाही. पण जेव्हा तुम्ही अंघोळीचे हे नियम पाळता, या पद्धतीने स्वच्छ सुंदर स्नान करता आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही पुढील पूजा करता ना तेव्हा तुमचं शरीर स्वच्छ पवित्र होतं आणि आपलं शरीर जेव्हा पवित्र होतं तेव्हा जी आपण पूजा अर्चा करतो ना ती आपल्याला लाभते, त्या पूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याचा हा खास उपाय आहे. सगळ्यांना सांगेल की उद्याच्या दिवशी आवर्जून ही सेवा करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आता ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यातील समजा एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादी वस्तू नाही घातली तरीही चालेल, पण ज्या वस्तू आहेत त्या वस्तू तरी तुम्हाला आवर्जून त्याच्यामध्ये घालायच्या आहेत.